पुन्हा मालेगावात 13 वर्षीय बालिकेवर 55 वर्षाच्या नराधमाकडून अत्याचार. मालेगाव पुन्हा हादरले. मालेगावात पुन्हा एकदा 13 वर्षीय मतिमंद मुलीवर एका 55 वर्षाच्या संशयित आरोपीकडून अत्याचार करण्यात आल्याची निंदनीय घटना घडल्याने मालेगाव पुन्हा एकदा हादरलंय. पीडित बालिकेला दीपक धनराज छाजेड, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक, वयवर्ष अंदाजे 55 या संशयित आरोपीने फूस लावून त्याच्या स्कूटीवर बसवून एका पडीक जागेवर घेऊन जाऊन अत्याचार केले. या प्रकरणी पोलीस ठाण्यात अत्याचार व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या संशयित आरोपीला पोलिसांनी अटक करून आज न्यायालयात हजर करण्यात आले. नुकतीच मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील 3 वर्षीय बालिकेवर अत्याचार करत तिचा निर्घृण खून करण्यात आल्याची घटना ताजी असताना, जनतेचा रोष अजूनही ताजा असताना अशी घटना पुन्हा घडल्याने यावर शासनाने कठोर पाऊल उचलावे अशी मागणी आता जनतेकडून करण्यात येत आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.